मी ज्या वेळेला हा प्रस्ताव घेऊन राज्याच्या मंत्रिमंडळात गेलो, विलासरावजींनी मला विचारलं, अहो वळसे पाटील, आता आपण सगळी महामंडळं बंद करायला निघालो, तुम्ही आता हे नवीन महामंडळ कुठं काढायला निघालो? मी म्हटलं, हे महामंडळ तसं नाही त्या बाकीच्या मंडळासारखं, हे एक वेगळं महामंडळ आहे आणि या महामंडळाला सरकारवर अवलंबून राहायचं नाहीये. आम्हाला फक्त वन टाइम तुम्ही 5 कोटीची ग्रँट द्या, आम्ही परत तुमच्याकडे कधी पैसे मागणार नाही. हो ना करता तो प्रस्ताव मान्य झाला आणि शेवटी 5 कोटीच्या ऐवजी 2.5 कोटीच मिळाले. सगळ्या विद्यापीठांच्या कुलगुरूंशी मी स्वतः बोललो, सगळ्यांना एक दिवशी बोलवलं, त्यांना ही कल्पना समजून सांगितली आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला प्रत्येक विद्यापीठाला याच्यामध्ये इक्विटी घालायची आहे म्हणून. आणि त्यांनी मान्य केलं आणि आज जवळपास 2 कोटी जवळजवळ विद्यार्थ्यांनी किंवा लर्नर्सनी आज या संगणकाच्या माध्यमातून कोर्स केला आणि आज कंपनीचा टर्नओव्हर जर पाहिला तर 1000 कोटीचा कंपनीचा टर्नओव्हर आज आहे. जे 2.5 कोटी रुपये द्यायला मंत्रालयाने खळखळ केली, त्या मंत्रालयाला आणि त्या विद्यापीठांना 700 कोटीपेक्षा जास्त डिव्हिडंड या MKCLच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.